जय महाराष्ट्र. प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याविषयी अनेक वेळा पुस्तकात वाचलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला या हिंदुस्थानासाठी, या हिंदवी स्वराज्यासाठी, आणि मी हा किल्ला दुसऱ्यांदा पाहण्यासाठी जातोय. त्या किल्ल्याचं नाव आहे मुरुड जंजिरा. मी ज्यावेळेस प्रथमतः पुण्यामध्ये आलो होतो त्यावेळेस सिंहगड किल्ल्याला पहिल्यांदा भेट दिली आणि त्यानंतर आपण आता दुसऱ्यांदा भेट देण्यासाठी मुरुड जंजिरा या किल्ल्यामध्ये आपण काही वेळेमध्ये प्रवेश करणार आहोत. तर आता आपण सध्या आहेत की अरबी समुद्राच्या मध्यभागी जे किल्ला आहे मुरुड जंजिरा, ते पाहण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी हे जे किल्ले बांधले आहे, तर हे किल्ले 500 वर्ष जुना असे हा किल्ला आहे आणि हा किल्ला पाहण्याचा जो आवड आहे, तो छंद आहे आणि त्या आवडीसाठी आपण अरबी समुद्राच्या मध्यभागातून आपण प्रवास करत आहोत. आणि हा प्रवास करत असताना मनामध्ये थोडीशी शंका होती की हा किल्ला आम्हाला बघायला भेटणार की नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्यासाठी प्रयत्न केले, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुस्थानामध्ये जे आपले हिंदू बांधव आहेत त्यांना जे वाचवण्यासाठी, हिंदू जनांचं संरक्षण करण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या हिंदवी स्वराज्यामधला हा एक अतिशय उत्कृष्ट अरबी समुद्राच्या मध्यभागी असलेला किल्ला मुरुड जंजिरा पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी जात आहोत, मी आणि आमची टीम. आणि तुम्ही पाहू शकता की पाठीमागे मुरुड जंजिरा किल्ला आपल्याला दिसतो. 500 वर्षे जुनी अशी हा किल्ला आहे. 16 दरवाजा या किल्ल्यांना आहे आणि हा किल्ला अरबी समुद्राच्या मध्यभागी आहे आणि हे किल्ला पाहण्यासाठी अतिशय आनंदात, उत्साहात आणि जोशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत आम्ही या ठिकाणी किल्ल्याला जात आहोत.
जय शिवाजी.
आपण या ठिकाणी बघू शकतो की आमच्या मित्रांचे जे उत्साह आहे, हे अतिशय ताकदीने आणि जोशाने आणि हिमतीने आपण या ठिकाणी या बोटाच्या वरती थांबून आपण या ठिकाणी शूटिंग काढतोय आणि एक अतिशय अभिमान वाटतो की ज्यांनी हा किल्ला उभा केला असे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हे किल्ला पाहण्यासाठी अतिशय आम्ही उत्साह जोरात त्या ठिकाणी जातो आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.